नमस्कार सर्वांना. तर आपण आजच्या व्हिडिओमध्ये बांधकाम कामगाराची नवीन नूतनीकरण, ज्यांचं एक वर्ष झालेलं आहे फॉर्म भरून, त्यांचं नूतनीकरण कशा प्रकारे करायचं, ज्यांना नवीन नोंदणी करायची आहे अजून जे राहिलेले आहे त्यांनी कशा प्रकारे करायचं, तर ऑफिशियल वेबसाईटवर ते सर्व बंद झालेलं आहे. तर आता याची नोंदणी कुठे करायची, तर चला आपण बघूया.
तुम्ही इथं बघू शकता, मी महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याण मंडळ या वेबसाईटवर येऊन गेलेलो आहे. तर इथं तुम्ही बघू शकता की जे रिन्युअल कन्स्ट्रक्शन वर्कर ऑनलाईन जे रिन्युअल करत होतो आपण, की दरवर्षी तुमचा एक वर्ष झाल्यानंतर कामगार कल्याणचा फॉर्म तुम्हाला काय करावा लागतो, रिन्युअल करावा लागतो. तर तो फॉर्म आता रिन्युअल ऑनलाईन पद्धतीने करता येणार नाही आहे. तर तुम्ही इथं बघू शकता, त्यांनी दाखवलेलं आहे, नव्याने नोंदणी नूतनीकरण अर्ज संगणक प्रणालीवर सादर करण्याकरिता संबंधित बांधकाम कामगारांनी आपल्या मूळ कागदपत्रासह नजीकच्या तालुक्या कामगार सुविधा केंद्रावर उपस्थित राहावे. तर आता जे आपण कन्स्ट्रक्शन वर्कर ऑनलाईन रिन्युअल हे इथं जाऊन करत होतो ऑनलाईन पद्धतीने, तर ते सध्या इथं बघा तुम्ही महाराष्ट्र इमारत, ते सध्या आता तुम्ही परत त्यांनी वापस पाठवलेलं आहे. म्हणजे कन्स्ट्रक्शन रिन्युअल सध्या ऑनलाईन पद्धतीने बंद झालेला आहे. तर तुम्हाला जर नव्याने नोंदणी करायची असेल किंवा नूतनीकरण करायचं असेल तर तुम्हाला काय करावं लागेल, तालुक्याच्या कामगार कल्याण ऑफिसला जाऊन तिथं तुम्हाला मूळ कागदपत्रासह भेट द्यावा लागेल आणि तिथून तिथं तुमचा फॉर्म जो आहे तो रिन्युअल होईल. नव्याने जर फॉर्म भरायचा असेल तर तो नव्याने फॉर्म तिथं भरू शकतात. तर आता वेबसाईटवर नवीन कन्स्ट्रक्शन लॉग इन पण सध्या बंद केलेला आहे, कन्स्ट्रक्शन रिन्युअल ते सुद्धा बंद केलेलं आहे. ऑनलाईन जो क्लेम आहे तुम्ही शिष्यवृत्तीचा असेल तो सुद्धा सध्या थांबवलेला आहे आणि कन्स्ट्रक्शन वर्कर प्रोफाईल आहे तर ते तुम्ही करू शकतात. म्हणजे तुमची प्रोफाईल आहे तर ती प्रोफाईल तुम्ही बघू शकता. इथं तुमचा आधार नंबर आणि मोबाईल नंबर टाकून तुमच्या जे नोंदणी केलेले आहे किंवा काहीची पेंडिंग असेल ते तुम्ही इथं चेक करू शकता. फक्त जे कन्स्ट्रक्शन नवीन लॉग इन आहे, क्लेम टाकायचा आहे आपल्याला, जो शिष्यवृत्तीचा वगैरे लग्नाचा, ज्यांचे लग्न झालेलं असेल मुलींचे त्यांचा आणि रिन्युअल करण्याचा, तर हे सगळं थांबलेलं आहे. तर यांची कधी परत सुरू होईल नवीन नोंदणी नूतनीकरणाच्या ऑनलाईन पद्धतीने ते सध्या सांगता येणार नाही आहे. फक्त तुम्हाला त्यांनी एवढं सांगितलेलं आहे की कामगार कल्याणच्या तुमच्या तालुक्याच्या कामगार कल्याणच्या ऑफिसला जाऊन तुम्ही नवीन नूतनीकरण किंवा नवीन नोंदणी तिथे जाऊन करू शकता तुमचे मूळ कागदपत्र घेऊन. तर अशाच महत्त्वपूर्ण माहितीसाठी मित्रांनो चॅनलला सबस्क्राईब करा, फॉलो करा, शेअर करायला विसरू नका मित्रांनो. धन्यवाद.